एक डोळा लागवड करायला का?
एक डोळा लागला.
बरं, ती कवळा घेऊ नका ते ऊस. आता हे जे तुम्ही काढलं का, हे कवळा ऊस असा घ्यायचा नाही किंवा हे असं मध्ये जे लाल ऊस झाला आहे हे बेण्यासाठी घ्या, लागवडीसाठी घ्यायचा नाही.
असं का?
हां.
चल.
किंवा काहीला अशा मुळ्या फुटलेल्या आहेत, शेंड्याकडचा ऊस घ्यायचा नाही. आता हे तुम्ही जे काढलं व्यवस्थित काढलं बघा, हे कवळं बाजूला काढून ठेवा.
काही काढले.
हे घ्यायचं नाही लागवड.
काढले बाजूला.
व्हरायटी 86032 ना?
8632, हो.
को 86032. बेणे निवड करायला का?
हो.
राईट. बीज प्रक्रियेला काय घेतलं याच्यामध्ये?
22-3 आणि हे बुरशीनाशक.
बुरशीनाशक. याच्यामधला हे दिसताना ठोकर दिसते, पण हे उगवणीला प्रॉब्लेम येते. काही काही असे ऊस जे आहेत त्यांना पण सांगितलं काढायचे बाजूला. ती अशी बारके ऊस.
केवढा केवढा बाजूला.
शेंड्याकडच्या दोन कांड्या आणि बुडाकडच्या दोन कांड्या तेवढ्या बाजूला काढायच्या, किंवा मरका ऊस, बारीक ऊस.
लाल पडलेला.
हां. लागवड कितीवर? 5 बाय 1 व्हायली का?
5 बाय 1.
राईट हंगामामध्ये लागवड सुरू आहे.